दरवर्षी होणारा संत गजानन महाराज महापारायण समितीद्वारे यावर्षी महापारायण सोहळा अकरा ते तेरा नोव्हेंबर दरम्यान आयोजित केला आहे. यावर्षी महापारायण सोहळा जिल्हा परिषद कन्या शाळा प्रांगणामध्ये होणार आहे. तेव्हा त्या प्रांगणाची पाहणी करण्याकरिता महापारायण समितीचे पदाधिकारी गेले असता त्या प्रांगणाची परिस्थिती अतिशय भयानक असून अर्ध्या परिसरात सर्वत्र पाणीच पाणी दिसून आले. तसेच नुकत्याच त्या ठिकाणी आनंद मेळावा घेण्यात आला होता, त्यामुळे त्या ग्राउंडची परिस्थिती अतिशय खराब झाली आहे. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत व त्यामध्ये अति पावसामुळे पाणीच पाणी झाले असल्याने त्या ठिकाणी महापारायण सोहळा होणे कठीण आहे. तसेच याच परिसरात शेगाव येथील गजानन महाराजांचे प्रतिमंदिर या पारायण समिती साकारणार आहे. तेव्हा नगर परिषद प्रशासनाने तातडीने त्या जागेकडे लक्ष देणे अतिशय महत्त्वाचे आहे. तेव्हा लवकरच महापारायण समिती पदाधिकारी नगर परिषद सी ओ नंदू परवडकर यांना भेटणार आहे व ही मागणी करणार आहेत. तसेच लोकप्रतिनिधी आमदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा या परिस्थितीकडे लक्ष द्यावे व ही समस्या कशा पद्धतीने सोडवली जाईल याबाबत नगर परिषद सोबत चर्चा करावी असे सुद्धा महापारायण समितीद्वारे मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी महापारायण समिती दर्यापूरचे नितीन पवित्रकार, धुवा पाटील, अतुल गोडे, गजानन देशमुख, अमित टावरी, डॉक्टर नितीन सावरकर, मनोज तायडे, संदीप गावंडे, कपिल पोटे, निलेश राऊत उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.